नमस्कार, मी Vishal Pawar आपल्या ॲग्रोकिंग टुरिझम चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज आपण जीवामृत बनवण्याची पद्धत समजून घेणार आहोत. तर चला चालू करूया.
जगताप, मी कृषी पर्यवेक्षक म्हणून कार्यरत आहे. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज सेंद्रिय शेती, पंजाबराव देशमुख सेंद्रिय शेती मिशन या कार्यक्रमाअंतर्गत आज आपण या ठिकाणी जीवामृत तयार करण्याचं प्रात्यक्षिक दाखवणार आहोत. तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज उपस्थित आपले मंडल कृषी अधिकारी पवार साहेब, आपल्या मॅडम शेळके मॅडम, आपण प्रगतशील सर्व शेतकरी आणि या गटाच्या सर्व महिला, आपण सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. तुम्हाला मी मगाशी थोडक्यात सांगितलं होतं की ह्या जीवामृतचे फायदे काय आहेत आणि ते कसं वापरायचं ते सांगितलं होतं. आता आपण या ठिकाणी आहे ना, तर त्याची प्रत्यक्ष कृती बघणार आहोत की हे जीवामृत प्रत्यक्षपणे कसं बनवलं जातं. तर त्याच्यासाठी पहिल्यांदा आपल्याला काय काय घटक लागतात. कुठली पण कृती करत असताना एखादा पदार्थ तयार करतो त्यावेळी त्याला लागणारं साहित्य काय काय असतं ते जे आपण पहिल्यांदा जुळवाजुळव केली पाहिजे. तर हे जीवामृत जे तयार करायचं आहे त्याच्यासाठी आपल्याला पहिल्यांदा काय काय पाहिजे, तर हा एक बॅरल पाहिजे. हा साधारण 200 लिटरचा बॅरल आहे. हा तुम्ही आपल्या योजनेतनं तुम्हाला मिळाला अत्यंत चांगलं आहे. ह्याचा पुढं पुढं असाच उपयोग करत राहावा. त्याच्यानंतर आपल्याला काय पाहिजे, पाणी पाहिजे. एकूण हे आपल्याला सगळा ज्यावेळी बॅरल आपल्या घटक आणि पाणी यांना भरून घेऊ त्यावेळी हे सगळं द्रावण 200 लिटर झालं पाहिजे. म्हणून ह्याच्यात काय करायचं आहे आपल्याला की सुरुवातीला 180 लिटर पाणी भरून घ्यायचं आहे ह्या बॅरलमध्ये. आणि त्याच्यानंतर दुसरा घटक काय आहे आपला की शेण आपल्याला लागणार आहे. ही ज्यावेळी 200 लिटर तयार करणार आहे त्यावेळी आपल्याला शेण लागणार आहे. तर ते शेण किती पाहिजे, देशी गायचं, देशी बैल आणि किंवा गीर गाय किंवा साहिवाल वगैरे जे आपल्या ज्या भारतीय जाती आहेत त्या जातीच्या गायचं शेण आपल्याला एक 10 किलो पाहिजे. अंदाजे आपल्याला एक सर्वसाधारण एक 10 किलो आपल्याला ते शेण लागतं. त्याच्यानंतर देशी गाईचं गोमूत्र आहे ते 10 लिटर लागतं. हे दोन घटक झाले. त्याच्यानंतर बेसन पीठ आपल्याला किंवा कुठल्याही डाळीचं पीठ, डाळीचं पीठ असेल तर ते 2 किलो लागेल, 2 किलो लागतं. आणि गूळ 2 किलो, त्याच्यामध्ये गूळ 2 किलो लागतो. आणि दुसरे साधं सोपं एक झाडाच्या खालची माती, झाडाखालची माती 1 किलो किंवा 2 थोडीफार असेल तर चालेल. आणि ते जर नसेल तर त्याच्या पुढची पद्धत काय आहे की मगाशी तुम्हाला हे जे दाखवलं बघा, हे बाटली दाखवली की ही PSBची बाटली आहे, म्हणजे हे स्फुरद विरघळणारे जीवाणू आहेत. तसेच आपल्याला ॲझोटोबॅक्टर म्हणून असतात, एकदल वनस्पतीसाठी वापरतात, किंवा पोटॅश विरघळणारे जीवाणू असतात. तर हे सुद्धा जीवाणू आपल्याला ह्याच्यामध्ये वापरता येतात. तर ह्याच्यात पहिल्यांदा कृती करत असताना हे आपण मी सांगितले ते घटक लिहून घेतले.
बेसन पीठ, गूळ, झाडाखालची माती.
हां हां, ते 2-2 किलो हे दोन्हीचं प्रमाण घेऊन घ्या. आणि त्याच्यामध्ये ॲडिशनल अत्यंत चांगल्या पद्धतीचं ज्यावेळी आपल्याला बनवायचं असेल तर त्यावेळी आपल्याला हे जे 3 प्रकारचे तरी किमान आपल्याला जीवाणू मिळाले ना तर उत्तम आहे. तर ह्याच्यामध्ये हे PSBचे एक आहेत, नंतर पोटॅश विरघळणारे जीवाणू आणि ॲझोटोबॅक्टर म्हणून आहे ते एक जीवाणू. ते जर 3 मिळाले तर फार उत्तम पद्धतीचं हे आपल्याला जीवामृत तयार करता येतं. तर आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, हे आपण जे देशी गाईचं किंवा बैलाचं शेण आहे ते 10 किलो शेण असं बादलीत घ्यायचं, थोडंसं पाणी घ्यायचं, ते विरघळायचं पूर्णपणे. एक जण या बरं. या की.
कुलकर्णी वापर.
काठी काठी घ्या. हे आता आपण इथं शेण घेतलेलं आहे आणि पाणी टाकलेलं आहे. आता ते ह्याच्यामध्ये जीवाणूंची संख्या खूप मोठ्या प्रमाणावर वाढवायची. हे जे देशी गायचं गोमूत्र किंवा जे शेण आहे ह्याचा उद्देश काय असतो की ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खूप जीवाणू असतात आणि त्या जीवाणूंचा आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. जसं मग मगाशी तुम्हाला काय सांगितलं की दही करण्यासाठी आपल्याला मुरवून लावतो, हा मुरवून लावतो, त्याच्यापासून आपल्याला दही तयार होतं. तसं आपल्याला ह्याच्यामध्ये द्रावण तयार करायचं आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला मुरवण म्हणून हे शेण घ्यायचं आहे. ह्याच्याचा उद्देश असा आहे की ह्याच्यामध्ये खूप प्रकारचे जीवाणू असतात आणि ते उपयोगी असतात सगळे, म्हणून ते आपल्याला वापरायचे. आता तुम्ही ते ह्याच्यात ओतून घ्या. हे आपण आता स्लरी तयार केली, ही स्लरी ह्याच्यामध्ये ओतून घ्या सगळी. हा एक घटक झाला. ह्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, गोमूत्र घ्यायचंय. आता ते गोमूत्र आहे ना ते घ्या त्याच्यात पाणी. हे गोमूत्र ह्याच्यानंतर ह्याच्यामध्ये टाकून घ्या आणि हे थोडं थोडं हलवत राहा. याला मोठी काठी घ्या थोडी. हे दुसरा घटक झाला. आता तिसरा घटक आपल्याला काय करायचं आहे, बेसन पीठ किंवा कुठल्याही डाळीचे पीठ घ्या, तर ते पण विरघळून घ्या. तर हे जे बेसन पीठ आहे ह्याच्यामध्ये प्रथिने किंवा प्रोटीन्स असतात आणि हे प्रोटीन आहे हे जीवाणूचं खाद्य आहे. ते जीवाणूची संख्या मोठ्या प्रमाणावर आपल्याला वाढवायसाठी त्याला खाद्य खाद्य म्हणून आपल्याला हे डाळीचं पीठ घ्यायचं आहे. म्हणजे लहान मुलांना म्हणतात ना उसळ द्यावी, डाळीची उसळ वगैरे म्हणतो, तशा पद्धतीने हे जीवाणू वाढवायसाठी त्यांना आपण खाद्य तयार करतोय. हे खाद्य दिलं तर त्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणावर वाढत राहते. ठीक आहे.
त्याच्यामध्ये कडधान्याची कोणती पण घेऊ शकतो आपण, मूग, उडीद, उकडी पण डाळ.
आता दुसरा घटक आहे गुळ. हा तो गुळ पण ते पाण्यात टाका. काळा गुळ मिळाला तर मग एकदम स्वस्तात असेल ना, आता आणि चांगली गोष्ट आहे. स्वस्तात मिळाला तरी ते आपल्याला काय रिफाईंड पाहिजे असं काही नाही. आपल्याला काय रिफाईंड केलेला गुळ पाहिजे असं बी काय नाही. काळा गुळ मिळाला तरी उत्तम आहे.
ह्यानं हलव.
थोडं एक 2 तास आधी जर विरघळून घेतलं ना तर व्यवस्थित ती विरघळेल.
तिथं पडून पडून वर्षानुवर्ष पानं पडतात आणि ती कुजतात आणि ते कुजल्यानंतर काय होतं, त्याच्यामध्ये जीवाणूची संख्या भरपूर वाढते. म्हणून आपण ते वडाच्या झाडाखालची माती वापरतो. किंवा त्याला कारण ते आहे की वर्षानुवर्ष तिथं पालापाचोळा पडून आपण जंगलातले समजा जिथं झाडी जास्त आहे तिथं गेलो तर तिथं पालापाचोळ्याचा थर दिसतो आपल्याला बघा. तर त्या थरामध्ये जर खाली उचकटलं ना तर एकदम काळी माती निघते. मग ती जी आहे ना ती खूप समृद्ध माती असते. तशी माती जरी वापरली तरी चालेल. मध्ये काही लोक जीवाणू जर मिळत नसतील तर ताकाचा पण वापर करतात. ताक पण ह्याच्यात काही लोकांचं वापरतात, एक 2-3 लिटर पण ताक ह्याच्यात वापरलं तरी चालतं. शक्यतो हे करत असताना ताकाचा प्रयोग सेपरेट करा, हे सगळ्यात सोपं आहे. आणि ह्याच्या जोडीला हे जर असे जीवाणू जर घेतले तुम्ही तर खूप फायद्याचं आहे, कारण हे आपल्या जमिनीमध्ये दिवसे खूप कमी होत चाललेत आणि हे जर आपण ते जमिनीत जर वाढवले तर खूप चांगले रिझल्ट येतात. म्हणून अशा प्रकारचे 250-250 मिलीचे किंवा अर्धा लिटरच्या पण बाटल्या मिळते त्याच्या, तर त्या ह्याच्यात वापरल्या तर खूप चांगल्या पद्धतीनं तयार होईल. आता हे आपलं सगळं द्रावण तयार झाले. आता हे काय करायचं, हा बॅरल सावलीला ठेवायचा आणि दिवसातनं 2 वेळा ढवळायचं. ढवळताना ही अशी काठी आहे ना ती गोलाकार फिरवायची अशी.
घड्याळाच्या दिशेनं.
हां, दिवसातनं फक्त हे 2 वेळा फिरवायचं. आता हे किती दिवस ठेवायचं? हा नाही, हे ज्या आता हे तयार झालं ना, दिवसातनं तुम्ही 2 वेळा ठेवायचं आणि फक्त 7 दिवस हे ठेवायचं. ह्याचं कारण काय असतं की दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून ह्याच्यामधून एक आंबट गोड वास यायला लागतो आणि त्यावेळी ते आपल्या लक्षात येतं की ह्याच्यामध्ये जीवाणूंची संख्या खूप मोठ्या प्रमाणावर वाढते. आणि नंतर ते 7 दिवसापर्यंत जे आहे ह्या जीवाणूंचे जे लाईफ असतं, म्हणजे आयुष्यमान असतं, ते कमी असतं. तर ते आपल्याला त्या कालावधीमध्ये त्याचा रिझल्ट वापर करून घेतला तर रिझल्ट चांगले मिळतात. म्हणून आपण हे 7 दिवस, जास्तीत जास्त 7 दिवस, 7 दिवसाच्या पुढे वापरलं तरी चालतं, काय हरकत नाही. फक्त काय होतं की ह्याच्यामध्ये जीवाणूंची जी संख्या आहे ती अपेक्षित आहे तेवढी राहत नाही, म्हणून 5 ते 7 दिवसापर्यंत अत्यंत चांगल्या पद्धतीचे ह्याचे रिझल्ट मिळतात. आता हे तुम्ही मग हे फवारणीसाठी वापरू शकता किंवा जमिनीतनं देऊ शकता. छोटी पीक असेल, 1 महिन्यापर्यंत असेल तर एका पंपाला साधारण 750 मिली वापरा. त्याच्यानंतर 21 दिवसानंतर किंवा 1.5 महिन्यानंतरचं पीक असेल तर एका पंपाला 1 लिटर वापरा. त्याच्यापेक्षा जास्ती असेल तर 1.5 लिटरपर्यंत वापरा. आणि तुम्हाला जर पाण्यातनं द्यायचं असेल हे झाडाला, समजा तुमची बाग आहे, द्राक्षाची बाग आहे, तर ते आपण जो बोध केलेला असतो त्या वेलीच्या दोन्ही बाजूला 1-1 लिटर दोन्ही बाजूला तुम्ही खड्डा घेऊन त्या वेलीच्या दोन्ही बाजूला पण 1-1 लिटर देऊ शकता. किंवा दुसरी तुमची फळबाग आहे तर त्याला दोन साईडनं थोडासा खड्डा घेऊन त्याच्यामध्ये हे आपण देऊ शकतो. आणि त्याच्यानंतर थोडं ओलसर जर झालं तर ह्याची वाढ खूप फास्ट होते. आणि हे कधी कधी करायचं आहे, तर प्रत्येक सर्वसाधारण एक महिन्यानं जर तुम्ही हा प्रयोग करत राहिला तर तुम्हाला दुसरी खतं जास्ती प्रमाणात वापरायची गरज पडणार नाही. म्हणजे इतकं ह्याचे रिझल्ट खूप चांगले आहेत. म्हणून मी आज तुम्हाला काय म्हणलं की तुम्हाला हा मोठ्या प्रमाणावर प्रयोग करता येत नसेल तर तुम्ही एक अर्धा एकर किंवा 10 गुंठ्यावरती हा प्रयोग करा. किती दिवसात आपल्याला वापरणार आहे? 7 दिवसातच वापरणार आहे, बरोबर आहे का? मग त्याचे रिझल्ट बघा आणि त्याच्यानंतर पुढे वापरा. रिझल्ट तर 100% चांगले आहेतच, फक्त तुम्हाला अनुभव सुरुवातीला येईपर्यंत फक्त आपल्याला हे तुमच्या लक्षात येईल की काय करायचं नक्की. मी एक चांगली समस्या विचारली की हे द्रावण तयार झाल्यानंतर ड्रीपनं वापरायचं असेल तर कसं वापरायचं? तर ह्याच्यासाठी काय करावं लागेल, हे जे आपण आता सगळं हे सॉलिड म्हणजे घन पदार्थ आहे, हे जर आपण हाय असं ड्रीपनं दिलं तर सगळं चॉक होऊन जाईल आणि ते वापरता येणार नाही. तर ह्याच्यासाठी काय करायचं की सुरुवातीपासून सगळे जे घटक आहेत ते गाळून घ्यायचे, पाणीसुद्धा गाळून घ्या, त्याच्यामुळे कचरा जाणार नाही. दुसरं, हे जे प्रत्येक घटक आपण जे वापरले, शेण असेल, गोमूत्र असेल, डाळ असेल, गुळ असेल, ते आधी ते विरघळून घ्या व्यवस्थित. ते विरघळल्यानंतर एखाद्या कापडामध्ये घ्या आणि कापडातनं गाळून ह्याच्यामध्ये घ्या. म्हणजे ते फक्त त्याच्यातलं जे पाणी ना, अर्क आहे तो फक्त येईल. आणि ह्याच्या बाबतीत तुम्हाला सांगतो, शेणाच्या बाबतीत शेण तुम्ही विरघळू नका. त्याचं काय करा की गाठोडं बांधा आणि गाठोडं बांधल्यानंतर ही जी काठी तुम्ही दुसरी एक काठी घ्या, ती काठी अशी आडवी ठेवायची आणि ह्या काठीला ते गाठोडं आहे ना असं बांधायचं आणि खाली सोडायचं. सोपा पर्याय काय होतो की त्या पाण्यात सोडलं ना की ते पाण्यात ते जीवाणू त्याला खाद्य मिळेल किंवा ते विरघळत राहील आणि तो जो शेणाचा अर्क आहे तो शेणाचा अर्क ह्या पाण्यात उतरेल आणि जो आपल्याला ह्याच्यामध्ये रिझल्ट मिळतोय तोच आपल्याला ह्याच्यामध्ये पण रिझल्ट मिळेल. ठिबकच्या पद्धतीने वापरताना ही सगळ्यात सोपी पद्धत आहे आणि ह्या पद्धतीने गेलं तर मग चॉक होण्याचा काही प्रश्न येणार नाही.
त्याचं प्रमाण किती आहे सर?
कशासाठी?
आपल्या ड्रिपला सोडायला ते?
ड्रीपला थोडा तुम्ही 10 लिटर 20 लिटर तुम्हाला जे क्षेत्रावर किती क्षेत्र आहे त्याच्या पद्धतीने सोडू शकता. एका वेळी तुम्हाला जर द्यायचं असेल ना, एक एकराला साधारण एक बाग असेल तर 200 लिटर सुद्धा तुम्ही दोन्ही बाजूने 1-1 लिटर देऊ शकता. तुम्ही तुमच्या झाडांची संख्या किती ते अंदाज ठरवा. शक्यतो कसं होतं, ज्यावेळी तुम्ही 1-1 लिटर द्याल प्रत्येक झाडाला त्यावेळी त्याचे रिझल्ट चांगले येतील.